का?
सकाळच्या पारी आता तुम्हाला सांगायचं पाहुणं म्हणलं तर सकाळच्या पारी आंघोळ स्नान झाल्यानंतर हरिपाठ वाचायचा. हरिपाठ वाचल्यानंतरच मग इकडे देवाकडे पाय काढायचा.
यायचं रोज?
रोज. तीच रे काकाला कुठं गाणगापूर, पंढरपूर, अक्कलकोटला गेलो तरच तेवढं 2 दिवस नाही.
नाही तर इथं रोज सकाळी येणारच.
येणार, येणार.
म्हणजे अख्खा तुमच्या लहान लेकरापासून तर येतातच.
हा, सायकल नसली ना एखाद्या वेळा फटफट तिकडून रानातनं पोरांनी आणलं आणि सायकल नसली तरी चालत येणार.
येणार.
हा.
आणि
मग इथनं जाणार खंडोबा, मारुती, गणपती, सगळं भैरवनाथ करत करतच येणार.
गावातल्या प्रत्येक मंदिरात दर्शन.
आपल्या तिथल्या मारुतीपासून येणार दर्शन करत.
बर, सकाळी येताना सायकल येता का चालत?
सायकल येतो, सायकल.
बर, सायकल आता तर आम्ही बघतोय गावात तुम्हाला.
तुम्ही आता बघतायच की रे.
हो, पण गाडीवर कधी जाणवत नाही, पण सायकलवरच.
अहो गाडी तुम्ही
ऐका की आता तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही आता वय झाले म्हणून लुना वापरू शकता.
नाही नाही, आपल्याला ते अहो दीपक सरांनी कुट्टी कुट्टी घेतली होती, पैसे सुद्धा भरले होते.
हा, हा.
म्हणलं मला गाडी नको. आता तुम्ही तर बघताय ठिकाणी की गाड्या लावायची जागा नाही.
हो. आहे की हो हो, म्हणून तर म्हणतोय, पण सायकलच.
हा, सायकल सोडायची नाही. हा.
मग काय त्रास होतो का, अपचन किंवा काय?
अजिबात नाही. अहो, तुम्हाला आता पाहुणं सांगायचं म्हणलं तर गिरनारला गेलो, गिरनार चढलो वर पार.
नॉनस्टॉप?
हो, विचारा सगळ्या पोरांना विचारा आपल्या.
सगळ्या हा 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 हा. आणि समजा आता जनरल माणसं म्हणतात की बाबा पचत नाही चालणं ही ती, तुम्हाला गुडघं बिडगं दुखायचं काय त्रास?
काय हो नाही पाहुणं, खरंच काय नाही. उगाच
दिवसभर काय का मातीची सेवा असते फक्त?
हा.
शेतीशी?
हा हा.
दिवसभर.
तिकडेच आपलं रानात बाया खुरपायला असल्या मागं जायचं, कुठं त्यांच्या मागं गावात काडी असलं तर गोळा करून टाकायचं, ह्याच्या पलीकडे नाही.
शेतीशी नातं.
नातं.
हा?
हा, हा, हा.
आता हे
पहिल्यापासूनच लहानपणापासूनच शेतीचं नातं आहे ना.
मागचा आलेला वारसा पुढे चालवताय.
हा हा.
हा.
अहो आता तुम्हाला सांगितलं तर नांगर हाणल्या, सगळं केलंय. आमचंच केलंय ते असं काय नाही, सगळं करून बसलो.
सगळं बघितलंय. महाराजांचं दर्शन झाल्यावर काय वाटतं?
समाधानच वाटतं ना. काका गेलं, आम्ही दोघं जर आलो तर का नाही तास तास म्हणलं तरी इथनं आलत नाही.
हा. हा.
बसतो आणि पुन्हा काय होतं, हे कुठे ते कुठे ते गप्पा छप्पा, हे कुठे ते कुठे, एकामेकाचं घेवण देवण, हा चालते.
विचारांची देवाणघेवाण. हो. तुम्ही तालीमीत व्यायाम केलाय का?
तालीम नाही, कुस्त्या केलेत मी आधी.
होय का?
<laughs> आता तुम्हाला घरापाशी तिथं रानातच गोठ्यावर तालीम केली ती.
कुठं रेणकाच्या मात इथंच का? हा.
तिथनं यायला जमत नसायचं, तिथंच पहाटेचं उठायचं, हिरीत आंघोळ करायची, व्यायाम करायचा, बैलाला पेंट चारायची की लगेच सोडायची बैल की नांगराला निघायचं. म्हणजे एवढं कष्ट हा.
दिनक्रम.
आणि म्हशीची नाही तर गायची धार काढायची, दूध प्यायचं, निघायचं.
हा हा हा. पहिल्या गाया साध्या होत्या हॉस्टेल?
साध्या साध्या गायानंच म्हशी असायच्या.
साध्या किती गाया होत्या अंदाजे?
20-25 गाई होती.
साधी?
साध्या.
आणि बैल?
सगळ्या शेतकऱ्याकडे, आपल्याकडेच होत्या असं नाही.
हा हा हा.
सगळ्या शेतकऱ्याकडे साध्या गाया पाहिजे, कारण बैल आवताला हाणायला खोंड बिंड लागायची ना.
हा हा हा.
त्याच्यामुळं हौसेने सांभाळायची.
बैलाच्या जोड्या किती होत्या?
सहा बैल होती.
होय का?
हा, सहा बैल.
कारण तुम्हाला तर क्षेत्र मोठं.
हा, सहा बैल, कांडा सहा बैल होती, मोठी बैल होती.
आता तुम्हाला म्हणजे मोठी हाणलेल्या का तुम्ही का मोटर आलेली, हे सगळं तुमच्या समोरच?
मोठा सुद्धा हाणले.
होय ना?
<laughs>
आणि मोठं म्हणजे बैलावर चालायचं ना मोठं?
बैलावर, बैलावर. चार बैले मोठ, काताडी मोठं असले की चार बैला.
सकाळी सुरुवात किती वाजता व्हायची?
अहो, तुमचं बिझनेस असेल तसंच चालायचं ना ते.
पण सुरुवात कितीला व्हायची सकाळी?
दिवस उगवला की चालूच आहे.
आणि किती वाजेपर्यंत?
12ला सोडावंच लागायचे ना बैल. असं व्हायचं. ऊन झालं की बैलांना सोडावंच लागायचं.
आणि मग परत?
परत 3 वाजता झोपायचं.
आणि मग त्या पण एवढी बिझनेस व्हायची का?
6 वाजेपर्यंत हाणायचे. कुठलं भिजलं की आठवणी मोठंच पाणी म्हणजे आपल्याला कळतंय.
हो, हो, हो.
अहो, ती वाकुऱ्या जाणं एवढंच तुकडं त्याच्यावरती सरी, तिथं दारुड्या धोतार नाही तर काहीतरी घेऊन उन्हातच भाकर.
होय ना?
पहिलं कष्ट नाही हो आपण.
पहिला पैसा कमी होता पण समाधान किती होतो?
आनंद होता उलटा माणसांना आनंद. उलट खाड्यावर डवरं असलं काय असलं एकामेकाला जेवाय बोलवायची, आनंद तिथे वेगळा. आता नाही तो, आता तो आनंद नाही.
जुनी माणसं आता समजा आपलं पंधरे गाव
तुम्हाला बघायला मिळेल असेल दत्तू बापकर ही ती मोठं
तुम्ही बी अनुभवलंय का?
मग काय तर.
अनुभवायला काय झालं?
कसं आवाज कशी आणायची?
अहो, कुई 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 ते चाक जे लाकडी चाक
त्याला काय करायचं? कोळसा घालायचा, तिथे कसं करायचं चाक कुई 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 मोठ भरून चालले की ते कुई, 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 हा, कुई कुई करतच चालायचं चाक.
मोठ भरून चालले की आणि जाताना परत मोकळे जायचं परत.
लय कष्ट.
सगळं समाधान असायचं पहिलं पण.
आनंदच वेगळा होता.
आता बघा की आता माझ्या वयाने आम्ही बी दिवाळी अनुभवली.
आनंदच वेगळा.
पण त्या दिवाळीचा पहिला आनंद राहिलाच नाही. हा.
अहो, आता दिवाळी आली काय आणि कुठला सण आला काय राहिलाच नाही.
आता पहिलं होय, आता पहिल्यासारखं राहील का? आता काय करतात, चांगल्या कामात विरोध करायचा म्हणून करायचा. त्याची पार्श्वभूमी काय आहे?
बघ की.
बाळासाहेब सांगा ह्यांना पाहुण्याला, ते म्हणले तुम्ही गिरनार चढला का सांगा ह्यांना.
कसं काय आता?
त्या ते कसं काय
ए, नादच करा नाही
होय काय?
पटलं का आता तुम्हाला?
अहो, पण 82 वय सांगते तो.
आहेच की त्यांना माहिती.
बरोबरच होतो आम्ही.
होय.
मग
विचारा की त्यांनाच विचारा.
आणि आम्ही बरोबरच होतो.
आणि गिरनार आता जनरल तुम्ही आम्ही दमत चढतोय, पण 82 वर्षाचा माणूस नॉनस्टॉप चढतोय तुमच्यावर आपलं.
विचारा आहेत उलट ह्यांनी पहाटे 4 वाजता मला उलट म्हणले, भाऊ खाली चला, नका इथं गारठ्यात थांबू, विचारा तोंडाव.
लय गारठा आहे.
लय ते नादच नाही.
बरं, गिरनारला काय कसं वाटलं हो?
सारखं दत्त महाराज स्वर्गात गेल्यासारखं.
स्वर्गात गेल्यासारखं, स्वर्गात
होय ना?
आणि आयुष्यात बरं का कुणी बी असो तुम्ही असा गिरणार खरा माणसाने.
होय ना?
हा, एकच नंबर. आता माझी महिन्याची वारी गाणगापूर, पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट दर महिन्याला मी दर महिन्याला जातो.
दर महिन्याला जाता? होय. तुम्ही किती जणांची टीम गेलती गिरनारला?
43 जण, 43 जण.
कसं काय सगळ्या टीमचं एकत्र?
एकच नंबर. नादच करायचा नाही राव टीमला माणसं. आणि पाहुणं तुमच्या माहितीसाठी सांगतो, घरी नाही खाल्लं नाही आम्ही. एवढं आम्हाला गुलाबजाम करायचा, गुलाबजाम, वड करायचं, वड करायचं, म्हणजे एवढ्या पतरव आनंद घ्या.
हो, सगळी सांगत होती. हाय की, हाय की, हाय की. नाही नाही काय भावना जर प्रामाणिक असेल ना तर ती घडून येतं सगळं तुमची.
आदेश सुटला
त्यांनी एवढं पैसे सुद्धा भरलेलं होतं, 10,500 10,500 रुपये ना, त्यातनं आम्हाला पुन्हा हजार हजार रुपये माघारी दिलं.
माघारी आलं. हा हा हा
सांगितलं गाडीतनं उतरल्यावर सांगितलं कुणी सुद्धा हलायचं नाही, हे आपापलं पैसे घेऊन जा.
तिथनी बोलावून आल्याशिवाय कुणीच काय करू शकत
बरोबर आहे, बरोबर आहे. पण ते आपली भावना आतली पाहिजे हो, तेव्हा बोलावून येईल तुमच्या.
तिथं सुविधा होत्या बरं का, रोपची सुद्धा सुविधा होती. ज्याला जायचं नाही ते रोपनं सुद्धा जायचं.
हा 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 हा
निम्यापर्यंत रोपवे होत.
हा, आणि निम्यापत्र रोप.
आता ह्याच्या माध्यमातून तुम्ही कुठलं कुठलं गेलंय? उज्जैनला बी गेलती तुमची टीम?
ते आधी गेल्या वर्षी लेणांद्री केली आम्ही.
हां हां, गेलती की.
आणखीन तुमचं काय ते श्रीकृष्णाचं ते गावात काय ना, मथुरा, द्वारका, द्वारका केली, सगळं सोरठे सोमनाथ केलं.
अयोध्या का मथुरा? हां हां, द्वारका, मथुरा.
9 दिवस बाहेरच होतो.
आम्ही बघत होतो मोबाईलवर.
9 दिवस
हां, सगळं हसत खेळत कुठं ती नाचणं गाणं.
9 दिवस बाहेरच होतो. हे आनंदच वेगळा, अहो आनंदच तो वेगळा,
हा, आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी करमलं का?
अजिबात न, म्हणजे आनंदच तो वेगळा होता ना, तो आनंदच वेगळा होता.
हां, बरोबर आहे की. ठीक आहे, चालतं, ओके.
चल.